आपण आलेलो आहे छान मोरगावच्या गणपती बाप्पांना. इथं पार्किंग आहे, पण आपण गाडी हायवेलाच लावलेली आहे. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपलं तुळजापूरचं दर्शन छान झालं. आता आलेलो आहे आपण मयुरेश्वर गणपती बाप्पाला मोरगावच्या. बाकीचे चालले समोर. चला इथं नारळ, दुर्वा, गुलाबाचं फूल असं घेतलेलं आहे पूजेला. हा
लवकर यायचं, माल आणायचा, आता जायचं लवकर घरी माल घेऊन.
छान आहे खेळण्यांच्या दुकानं. हा ना,
पाच ते किती? एक तास.
छान आहे मूर्ती इथं. पण आलेलो आहे मंदिरात. वरती सगळं फोटोशूट चालू आहे. आम्ही भरपूर वेळा आलेलो आहे या गणपती बाप्पांना. बघा समोर फोटोशूटच चालू आहे. मिस्टर येत आहे मागून. मंदिरात चालू आहे पण मोबाईल अलाउड नाही आहे. दर्शन छान झाले. छान आहे मंदिर. कधी पुण्याला आले तर द्या या मंदिराला भेट, खूप छान आहे. इथं आलेली शाळेची सहल, तर मुलं छान लाईनीत येत आहे. शाळेच्या मुलांची सहल आहे. हा लय भारी. हं काढा काढा फोटो काढा. मोरया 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 मोरया. परिसर खूप स्वच्छ आहे, खूप छान आहे. मेहंदीचं झाड आहे. काय आहे? फोटोशूट चालू आहे. सहल आली म्हणून गर्दी झाली. दरवाजा खूप छान आहे. मंदिर दर्शन छान झाले. कॅमेरा अलाउड नव्हता. आता चहा घेतोय, गुळाचा चहा. पेढ्याचा प्रसाद घेतलाय.